ठाण्यातील प्रतिष्ठित संस्कृती युवा प्रतिष्ठान आयोजित संस्कृती दहीहंडीसाठी यंदा खास स्पेनमधील एकशे अकरा गोविंदा दाखल होणार आहेत. आज पाम क्लब येथे युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी स्पेनमधील मॅरेक्स दे सॅाल्ट एकशे अकरा गोविंदांचे स्वागत केले. यावेळी त्यांच्या संघाच्या जर्सीचे अनावरण करण्यात आले. आपल्या दहीहंडी महोत्सवातून दोन देशातील संस्कृतीचे आदान प्रदान होत आहे आणि ही आपल्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. मी या सर्व गोविंदांचे मनापासून स्वागत करतो. हा संघ ठाणे व मुंबईत विविध ठिकाणी मानवी मनोरे रचून सलामी देणार आहे, अशी माहिती पूर्वेश सरनाईक यांनी दिली आहे. आजपासून मॅरेक्स दे सॅाल्ट या संघाने पाम क्लबच्या बाहेरील मोकळ्या जागेत मानवी मनोरे रचण्यासाठी सराव सुरू केला आहे. अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने त्यांनी मनोरे रचले. संघात अगदी लहान मुलामुलींपासून ते मोठ्यांपर्यंतचा समावेश आहे.